हिंदी.
हाँ, क्या बोलते कंपनी?
तेरे को मालूम ना शुरुआत किधर से होती है? इधर से.
एम बंटा है और बंटा वाले याद है ना? हाँ, फिर से आगे ले. हाँ, क्या?
Hi guys.
माहोल झालाय भावानो आज.
की
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
हाय गाईज, नवीन ब्लॉगमध्ये आपल्या स्वागत आहे. आणि मागं यश माळी, शिवराज सुतार आलेत आणि आज आपण करायचं आहे पाण्याच्या टाकीवरून ब्लॉग. आणि आपण गाव आमच्या गावच्या पाण्याच्या टाकीजवळ आलो आहे आणि आता आपण थोड्याच वेळात वर जायचं आहे आणि वर जाऊन drone सोडायचा आहे. सनसेट बघू शकताय तुम्ही, एकदम प्रॉपर सनसेट आलेला आहे मागं आणि त्याचं शूट करायला आपण जायचं आहे वर. तर काय आता आपण जायचं आहे वर आणि आता आपण इथं drone घेतलेला आहे. drone बघू शकता, drone आहे आणि आता आपण drone घेऊन सगळेजण वर जायचं आहे. हे निम्मे वर गेल्यात आणि आता आपण जायचं वर
होणार आहे.
आणि आता आपण वर जायचं आहे वर.
तू एकटा कुठे लागलाय? मी आहे अजून. पहिला पुढे जाय पाहिजे.
शिवरात्रीने गेल्यात बाबा वर.
तू चल, तू चल पुढे.
चला आता आपण दुसऱ्या दुसऱ्या स्टेपवरून जाऊया. लय खाली ये भ्या वाटायला जायला. तर आपण आता पहिल्या मजल्यावर आलोय आणि अजून एक मजला आपण वर जायचं आहे.
तू चल पहिला. लय खडे आहे सीडी.
आणि आता आपण अजून टॉपवर जायचं आहे, सगळ्यात वर जायचं आहे.
टॉपला.
भ्या वाटायला लागले एकदम वर जायला. ए पाडशील drone खाली. तर काय drone टाकायला आलं, पाडशील ए पाडशील. एकदम भ्या वाटायला इथनं वरनं जायला. बघू शकताय केवढ्या उंचीवर आलोय आपण.
वाईब मला वाईब.
आपण पोहोचलेलो आहे टॉपवर आणि इथं मागे शिवराजीने आपण सगळेजण टॉपवर आलेलो आहे. आणि आता आपण थोडा वेळ सोडणार drone. वारं आहे थोडं पण तरी पण आपण सोडायचं आहे. बघा तर काय आता आपण drone उडवता उडवता विश्वंभर माळी सुद्धा आपल्यासोबत आले आहेत आणि विश्वंभर आणि आम्ही आम्ही सगळेजण मिळून आता drone उडवणार आहे. उडतोय नाही आता काय माहिती.
जाऊ दे.
तर काय आता आपण जोडायचं मोबाईल आर सीला आणि आता आपण drone रेडी केलेला आहे. आता आपण सोडायवर बघा कसं सोडते. चला इकडून सोडूया आपण. तर काय जर आपण drone टेक ऑफ केला तुम्ही बघू शकता तिथं drone आहे. तर चला आता आपण घेऊया शूट.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है।
पक्का ओळखीत मैदान आले.
अटॅक करतो आता.
रुको जरा, सबर करो.
कावळच आले एकदम कुठं आली रे.
तर गाईज, तुम्हाला मी याचं शॉर्ट सिनेमॅटिक तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो, कसं वाटतं सांगा. ब्लॉग आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
रुको जरा, सबर करो. बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का. हाँ.
चलो भाई, देखो अब मैं क्या.
kay sangu rani मला gaav sutana, कसं सांगू राणी मला gaav sutana. kay sangu rani मला gaav sutana, कसं सांगू राणी मला gaav sutana. बंद गळ्यामंदी माझं माव नाग अंग, त्यांच्या कपडामंदी दुनिया झाली कशी तंग. जो तो हाय राणी आपल्या धुंदीमधी दंग, माणसांनी माणसांचे सोडले का रंग. म्हाताऱ्याच्या धोतराची गाठ सुटना, kay sangu rani मला gaav sutana.